नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अगदी झटपट बनणारी कमी वेळात कमी साहित्यात साल्टेड पीनटची रेसिपी, जे आपण ठेल्यावर खातो ना तशीच चव आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने लवकर बनेल अशा पद्धतीने मी तुम्हाला आज ही रेसिपी शेअर करत आहे. त्यासाठी मी गरम करायला पाणी ठेवलं, त्यामध्ये मीठ टाकलं थोडं एखादा चमचा जवळपास आणि गरम झाल्यानंतर एखादा वाटी मी शेंगदाणे टाकले. तुम्ही कमी जास्त शेंगदाणे करू शकता ह्याच्यामध्ये, त्यानुसारच मग पाणी आणि मीठ टाकायचं. तर मी एक वाटी म्हणजे एखादा पावच्या जवळपास शेंगदाणे होते. तर याला दहा मिनटं छानपैकी असं उकडू द्यायचं, म्हणजे थोडंसं सॉफ्ट होईल अशी शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता थोडेसे फुगले पण आहे शेंगदाणे अगोदरपेक्षा. हे नॉर्मल शेंगदाणे यूज केलेले आहे मी. तुम्ही जे मोठेवाले शेंगदाणे आहेत ना ते पण घेऊ शकता किंवा नॉर्मल पण घेऊ शकतात, हे पण छान लागतात खायला. आता बघू शकता सॉफ्ट पण झाले आहे आणि लवकर तुटत पण आहे छानपैकी. व तसंच त्याचीवाली जे कलर आहे ना शेंगदाण्याचा तो पण पाण्यामध्ये आलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट तयार झालेले आहे शेंगदाणे. तर छाननीमध्ये काढून घ्यायचे पूर्ण पाणी त्यामधलं. पूर्ण पाणी काढून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये असं स्प्रेड करून घ्यायचं आणि याला फॅनखाली दोन एक तास सुकवायला ठेवून द्यायचं. सुकून झाल्यानंतर कढाईमध्ये मीठ टाकायचं आणि याला प्रीहीट करायला ठेवून द्यायचं. कमीत कमी पाच सहा मिनटं प्रीहीट होऊ द्यायचं कढाईला. प्रीहीट झाल्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये शेंगदाणे यामध्ये टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मीडियम हाय फ्लेमवर मीडियम हाय फ्लेमवर याला छानपैकी आपल्याला परतवत राहायचं असं, म्हणजे जळणार नाही जास्त आणि सर्व साईडनी भाजण्यात पण येईल छानपैकी. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला शेंगदाण्याला मीठ लागून जाईल, तर म्हणजे सॉफ्ट असतात ना, थोडेसे ओलसर असतात, मऊसर असतात, त्यामुळे थोडाफार लागेल, बट नंतरच्या याच्यामध्ये लागणार नाही. तर कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कमीत कमी पाच सात मिनटं याला भाजून घ्यायचं आहे. आता मी समोरचे जे उरलेले शेंगदाणे आहे ना ते सुद्धा भाजून घेत आहे. अगोदरच याच्यामध्ये मीठ जेव्हा आपण पाण्यामध्ये बॉईल करतो ना त्यामध्येच मीठ टाकतो ना, तर त्यावेळेसच शेंगदाण्याच्या आतमध्ये मीठ चाललं जाते. बट थोडंसं आणखी साल्टेड होण्यासाठी मिठामध्ये भाजलं की जे पण मॉइश्चर असेल ना ते निघून जाते. म्हणून मिठामध्ये भाजल्याने आणखी छान टेस्ट पण येते आणि छानपैकी शेंगदाण्याचा कलर वगैरे आणि क्रंचीनेस वगैरे येते. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बनवूनसुद्धा बघा.